काय चालू मिस्त्री?
आटा आटा ठेवायचा चालू आहे.
आटा चालू आहे का? बर बर बर. उत्तम भाऊ, मग काय काम लावलं?
मग हे का त्यांच्या हातामध्ये?
बर बर बर.
ते सांगते ते करायचं.
आणि अशोक भाऊ आचार्य आहे का?
नाही.
हा, कसला आचार्य असतंय का कुठं?
असं भाऊला आई त्या केळ खायची सवय लागली.
असं आहे का? बर बर. हं? बघा मिस्त्री, त्याला म्हणतात आचारी. कुठे स्वयंपाकाचं काम आलं तर आम्हाला देत जा. बोल ना उत्तम भाऊ काहीतरी.
चल ना.
आता स्वयंपाक करायचा, जेवायचं.
ते अशोक भाऊला काहीतरी सांग ना तुझ्या भाषेत.
चल बाबा.
हं?
मग हुसकत जास्त जास्त तुम्ही बोलल्या होते.
उत्तम भाई, एकदा बोलू.
माझं नाही जमत का?
एकदा बोला म्हणलं.
पण ते खरं खरं आचार्य आहे ते. हो उत्तम भाऊ.
इथे येऊन बस नुसतं.
हो उत्तम भाऊ, खरंच आचार्य आहे ते.
झोपू दे ना. गेला होता का मारायला काय नाही.
वडापाव नीट करता येणार ना.
काय का म्हणले, काय म्हणले डबल म्हणा.
वडापाव नीट करता येणार ना, आचारी काय याचा.
त्यांना वडापाव तळायचे कोणी शिकले?
गुरुजीने पण काय गुरुजी नाही, शिष्य बराबर.
शिष्य नाही बरोबर निघाला. नुसतं खाण्यावर लक्ष आहे त्याचं. ढेरी पुढं आली म्हणतोय, माझी ढेरी झाली नाही.
ते लावून नको रे, ते मागं सारखे जरा याला.
हे असला आचार्य असतंय का कुठं? गावाच्या नावावर एक कलंक झाला आहे. त्याला चपात्या बनवता येत नाही.
हा, ते आपा जाऊ दे तिकडं, आपलं बघा इकडं.
ह्याला म्हणते खरं आचारी.
कशाला दुरून कशाला पत्रवाळा घे ना.
गपची बसा बरं.
आचारी, काय सांगता ना तुमच्या शिष्याला?
नीट का करा मग.
बर बर बर. ए कांदा काप ना ते सुशा, शहाण्या माणसाला कांदा कापायला लावलं.
तुम्ही धरून मारला पाहिजे.
बोलण्यात जरा.
हे कुकडपल्ली, ह्याचं नाव आहे कुकडपल्ली.
घरी जाऊन स्वयंपाक करणार तर आलं पाहिजे थोडं.
जा अण्णा, अण्णा.
ते बघ ते तिकडे.